पहा, आज आपण या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत, पण इंग्रजी वाक्यात गोइंग टूचा वापर करतात. मग गोइंग टूचा वापर करून आपण इंग्रजी शिकणार आहोत. पहा, खूप सोपं आहे. तू जेवणार आहेस का? हो, मी जेवणार आहे. वरचं आहे प्रश्नार्थक वाक्य. आता आहेस म्हणजे हे वर्तमान काळातील आहे, म्हणून इथं एक नंबरला आर येणार आहे. ए आर ई आर म्हणजे आहे तर किंवा आहे. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आर you सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, त्यानंतर कर्ता. Are you going to eat? G O I N G going to eat, E A T eat. पहा इथं गोइंग टू झालं, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. Are you going to eat? हो, मी जेवणार आहे. Yes, I am going, G O I N G, I am going to eat. Are you going to eat? Yes, I am going to eat. तू खेळणार आहेस का? हे आहे प्रश्नार्थक वाक्य. म्हणजे प्रश्नार्थक वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येतो. पहा इथं are you, A R E are हे सहाय्यकारी क्रियापद तू या कर्त्यासाठी आहे. Are you going, G O I N G going, are you going to play, P L A Y play म्हणजे खेळणे. Are you going to play? Are you going to play? Yes. होला येस, येस. मीला I, आहेला एम येणार आहे. पहा इथं, इथं आर आलेला आहे, कारण तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. इथं यस I are going ना येणार नाही, I am going. इथं आर आलेला आहे म्हणून इथं आर लिहायचं नाही. I am going to play. आणि एम हे सहाय्यकारी क्रियापद फक्त मी या कर्त्यासाठी, म्हणजे स्वतःसाठी एम आहे. Yes, I am going to play. तू अभ्यास करणार आहेस का? A R E are, are you, are you going, G O I N G, are you going to. एवढं तरी पाठ करून ठेवा प्रत्येक प्रश्न विचारण्यासाठी. आर you going to. अभ्यासला study, S T U D Y, study म्हणजे अभ्यास करणे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. Are you going to study? हो, होला यस.
Yes, Meela I आहेला am. Yes, I am going to study. G O I N G, going to study. किती सोपं आहे बघा. Yes, I am going to study. पाहायचं, मी did हे सहाय्यकारी क्रियापद लिहिलेले आहे. Did हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात? तर साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. केव्हा? साध्या भूतकाळातील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी did हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आणि प्रत्येक कर्त्यासाठी did एकच सहाय्यकारी क्रियापद असतो. तू झोपलीस का? एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? Did येणार आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता. कर्ता कोण आहे? तू आहे. तुला you. Did you sleep? S L double E P, sleep. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी did आल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. Did you sleep? तू जेवलीस का? Did you did you did you eat? Did आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. हे आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. Did you sleep? Did you eat? तू अभ्यास केलास का? Did you did you study? S T U D Y, study म्हणजे अभ्यास करणे. किती सोपं आहे बघा. Did you study? तू कपडे धुतलीस का? तू कपडे धुतलास का? Did you did you wash? W A S H, wash म्हणजे धुणे. Wash. Did you wash the clothes? Did you wash the clothes? Did you wash the clothes? तू तिथे गेला होतास का? Did you did you go there? T H E R E, there म्हणजे तेथे. तेथेला there. Did you go there? Priya आली होती का? Did, D I D, did सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता. कर्ता कोण आहे? प्रिया आहे. Did Priya come? Did Priya come? Did Priya come?
तू का आली नाहीस? तू का गेला नाहीस? साध्या भूतकाळातील हे नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो आणि क्रियापदाचे पहिले रूप. इथं did not येणार आहे, नॉट येणार आहे, कारण हे नकारार्थी वाक्य आहे. तू का आली नाहीस? Why, W H Y why हे प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद डीड आणि नाहीला not. Why did not, हे did not असं न लिहिता तुम्ही D I D did N apostrophe T हे डिडंट लिहा. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे didn't. Why didn't you come? C O M E come म्हणजे येणे. Why did not you come? Why did not you come? Why didn't you come? तू का गेला नाहीस? का प्रश्नार्थक शब्द आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, कोणत्याही चालू काळातील असेल, पूर्ण काळातील असेल, जर वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तो शब्द एक नंबरला घ्यायचा. का म्हणजे डब्ल्यू एच वाय व्हाय म्हणजे का, व्हाय का. तू का गेला नाहीस? Why didn't, D I D D N apostrophe T, why didn't you. G O go म्हणजे जाणे, क्रियापदाचे पहिले रूप. Why didn't you go? तू जेवलीस का? तू का जेवली नाहीस? का जेवला नाहीस? तू जेवलास का? D I D did, did you eat? Did you eat? तू का जेवला नाहीस? Why, W H Y why, why didn't, D I D N apostrophe T, why didn't you eat? तू का जेवला नाहीस? Why didn't you eat? Why didn't you eat? कोण आलं आहे? कोण गेलं आहे? हे वाक्य तर वर्तमान काळातील वाक्य आहे दिसत आहे. तर कशावरून? तर या वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणजे की वर्तमान काळ, पण कोणत्या वर्तमान काळातील आहे? साध्या वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे? पहा इथं कोण आलं, ल नंतर जर आहे असेल पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात.
पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. पाहिलं कोण आला आहे? कोणला who, W H O who, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला असतो. हु आहे साठी has, who has come, C O M E come हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Come, came, come, comes, coming म्हणजे क्रियापदाचे तिसरे रूप देखील कमच आहे. Who has come, कोण गेला आहे? कोण प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, कोणला हु, हु प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे साठी हॅज, I S is म्हणजे आहे, I S is म्हणजे आहे, हे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात आणि आहे साठी हॅज हे पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅज वापरतात, चालू वर्तमान काळामध्ये इज वापरतात आहे साठी. Who has gone, G O N E gone हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Who has gone. हे माझं आहे, हे तुझं आहे. हे नंबर एक, माझं नंबर दोन, आहे नंबर तीन. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो? नंबर एक तो एकला, एक झाल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द येणार आहे, म्हणजे नंबर तीनचा येणार आहे, राहिला नंबर दोन. हेला this, T H I S this, आहेला is, I S is म्हणजे आहे, दिस इज. माझंला mine, M I N E mine म्हणजे माझा, माझी, माझे. This is mine, हे तुझं आहे, हे माझं आहे, हे तुझं आहे. हेला this, T H I S this, हे झाल्यानंतर आहे घ्यायचंय, आहेला is, this is, तुझला yours, Y O U R S, yours. This is yours, this is mine, this is yours.